जुन्नर रोडचा जो हा प्रश्न आहे हा प्रलंबित राहिलेला आहे ठेकेदाराने बऱ्याच दिवसापासून काम बंद ठेवलेलं आहे सरपंच म्हणून तुमची काय भूमिका आहे आतापर्यंत जवळपास तीन वेळा त्या संदर्भात मिटिंग ठेकेदार असतील अधिकारी असतील किंवा ज्या लोकांचं काही अतिक्रमण राहिले त्यांच्या बाबतीत अशी जवळजवळ तीन वेळा मिटिंग झाली आणि तीन वेळा सामंजस्याने आणि घरचा प्रयत्न चालू आहे माध्यमातून खर तर दोन तीन वेळा मिटिंग होऊन सुद्धा जर काही होणार नसेल तर आज तुमच्या चॅनलच्या माध्यमातून सार्वजनिक बांधकाम विभागाला पत्र पण दिले की जर ह्या आठवड्यात काम चालू नाही झालं तर पुढच्या आठवड्यात मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यालयाला टाळे लावण्याचा आमचा मानस आहे कारण काम वर्ष झाले पेंडिंग आहे आणि शेवटी बघा अतिक्रमण हा तुमचा विषय आहे हा काही ग्रामपंचायत प्रशासनाचा विषय नाही आम्ही आपलं सामु सामोपचाराने सामंजस्याने विषय हाताळण्याचा प्रयत्न करतोय आम्ही सगळ्यापर्यंत सार्वजनिक बांधकाम विभागाला मदत करण्यासाठी आम्ही निश्चित स्वरूपात आम्ही सगळेजण तयार असतोय पण एवढं होऊ नये जर काम मार्गाला लागत नसेल तर मग मात्र वेगळा मार्ग अवलंबवा लागेल हे मात्र आपल्या माध्यमातून नेमकं रस्ता किती रुंद आहे किंवा काही जण म्हणतात की कोणीतरी दबाव टाकते की एवढंच करा किंवा असं काही असं काही नाही जे त्या दिवशी पहिल्या दिवशी आपली मिटिंग झाली सार्वजनिक बस बांधकामाच्या अधिकाऱ्यांबरोबर आपण सगळे ग्रामस्थ मिळून नऊ मीटरचा रस्ता आपला करण्याचा चालला पण तेवढं अंतर सगळ्यांकडून अपेक्षित आहे आणि ज्या मोठ्या बिल्डिंग आहेत त्या मोठ्या बिल्डिंगला कुठेही धक्का न लावता जे बारीक बारीक विषय आहेत जे बारीक बारीक इथं नुकसान कमी होते अशा ठिकाणचं आपलं काढायचं चाललं आणि ह्या लोकांनी मला वाटतं निम्म्या भागातल्या लोकांनी काढलंय पण पुढच्या भागातल्या काही लोक मात्र त्याला जाणीवपूर्वक थांबवायचं काम करतात आणि मला वाटतं हे चुकीचं आहे जे ठरलंय त्या पद्धतीने त्यांनी सुद्धा सहकार्य करावं ही विनंती आमची सगळ्यांच्या वतीने आपल्या सगळ्यांना जे थांबवचे प्रयत्न करतात त्यांच्याशी बघू तुमची काही तीन वेळा चर्चा झाली तीन वेळा त्यांच्याशी चर्चा झाली या अधिकारी असताना चर्चा झाली काढून घेतो म्हणतात पण काढत नाही आठ दिवसात जर पीडब्ल्यूडी काम केलं नाही तर नेमकं आपण म्हणजे जी ठोस भूमिका काय घेणार नाही सांगितलं तुम्हाला ठोज भूमिका हीच आहे जर पहिले ह्या सार्वजनिक बांधकाम विभागाला जाऊन त्यांच्याशी चर्चा करून समाधानकारक उत्तर आलं नाही काम चालू झालं नाही तर निश्चित स्वरूपात सार्वजनिक बांधकाम विभागाला टाळायला लावण्याशिवाय आमच्याकडं काही पर्याय असणार नाही धन्यवाद